बेरोजगारी संपून रोजगार निर्मितीसाठी आणि शेतकऱ्यांना जीएसटीतून मुक्त करण्यासाठी काँग्रेसला विजयी करण्याचं आवाहन राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव इथं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे, दक्षिणचे नेते तथा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, रमेश हसापुरे, भारत जाधव, सरपंच श्रीदीप हसापुरे, प्रथमेश पाटील, अनंत म्हेत्रे, राजशेखर सगरे, सुलेमान तांबोळी, मायप्पा भनमाने, रावसाहेब पाटील, रमेश आसबे, शिवशंकर स्वन्ने, संजय गायकवाड, नंदकुमार अंत्रोळीकर, डॉक्टर महादेव जोकारे, आनंदराव कोले, राजा कदम, संजय कोले, हनुमंत सलगरे, पप्पू भनमाने, उमाशंकर रावत, श्याम भनमाने, अप्पाराव राऊतराव, सरपंच संगमेश बगले पाटील, मोतीलाल राठोड यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. बेरोजगारी संपून रोजगार निर्मितीसाठी आणि शेतकऱ्यांना जीएसटीतून मुक्त करण्यासाठी काँग्रेसला विजयी करण्याचं आवाहन याप्रसंगी खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी केलं.
धर्मातल्या जनतेचे प्रश्न त्या पार्लमेंटमध्ये मांडतील. मी राज्यसभेचा खासदार आहे, त्या पार्लमेंटच्या सारखा कार्यकर्ता त्यांच्या पाठीशी उभा राहून राज्यसभेमध्ये या जिल्ह्याचे प्रश्न प्रणिती शिंदेच्या माध्यमातून मांडण्याचा मी प्रयत्न करेन आणि या जिल्ह्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही दोघंही त्या ठिकाणी प्रयत्न करू.
भाजपच्या काळात महागाई, बेरोजगारी वाढली आहे. या सरकारनं 10 वर्षात काहीच काम केलं नाही. शेतकऱ्यांची बिकट अवस्था करून टाकली. यावेळी कोणत्याही प्रसंगाला बळी न पडता काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना मतदान करून निवडून आणावं असं आवाहन काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी यावेळी बोलताना केलं.
आदरणीय प्रणिती शिंदे 3 वेळा मध्यमध्ये निवडून आल्या. ते कामाच्या जोरावरती एवढं चांगलं काम करून त्यांनी मध्यमध्ये 15 वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे. एक मायमाऊली, एक रणरागिणी, एक आमची लेक, आमची बहीण, आमची दीदी आपल्या समोर उभारल्या लोकसभेला असं समजून येणाऱ्या 7 तारखेला कशालाही बळी न पडता आणि आपण घरात गेल्यानंतर पहिला घरच्यांना सांगून आपण सगळं तयारी करून.